निर्वाचित अध्यक्ष डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या स्वागताची जय्यत तयारी आदरणीय प्रदेशचे उपाध्यक्ष विक्रमजी पावसकर साहेब आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय माजी आमदार आनंदराव पाटील आणि जिल्ह्यातील सर्व प्रमुख मंडळाचे अध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आत्ता या ठिकाणी पार पडली. अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली. खास करून आमच्या या बैठकीकरता महिला भगिनींची सुद्धा उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती. अत्यंत नेटकं आणि नियोजित पद्धतीनं या ठिकाणी नियोजन करण्यात आलं. त्यांची स्वागतच अशा पद्धतीनं आम्ही सगळ्या मंडळींनी करणार आहोत की येणाऱ्या नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, झेडपी असतील, ज्या ताकदीनं पक्षानं डॉक्टर अतुलबाबा भोसले यांची निवड केली, निश्चितपणानं एक भगवामय वातावरण भारतीय जनता पार्टीच्या रूपानं जिल्ह्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची प्रचिती म्हणूनच उद्याची आमची ही पूर्वतयारी आहे. आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आमचे धनाकाका पैलवान आहेत, सगळे एकत्रित बसून जे आमचं नियोजन आता विक्रमजींनी सांगितलं, शिरवळपासून कराडपर्यंत म्हणजे सातारमध्ये येऊन कशा पद्धतीनं होणार आहे त्याची रूपरेषा आपल्याला कळवली जाईल. ती प्रसिद्धी माध्यमांनी प्रसारित करावी आणि आमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून सुद्धा सर्वांपर्यंत ती पोचेल. ती पोचून जास्तीत जास्त पदाधिकाऱ्यांना आणि सर्वांना मी विनंती करतो, मोठ्या संख्येनं उद्याच्या या भव्य स्वागताच्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.